तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. नगर शहरामध्ये 15 नोव्हेंबरला भाजपाचा मेळावा एका हॉटेलमध्ये पार पडला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये स्थानिक नगरसेवक आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशही झाला. मात्र या मेळाव्यादरम्यान एका काँग्रेस नेत्यांना अचानक उपस्थिती दर्शवल्यामुळं ते नेते भाजपाच्या वाटेवर असा मजकूर सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हायरल बातम्यांमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या संभ्रमावर भाजपानं आज स्पष्टीकरण दिलंय. याविषयी केडगाव मंडल विभागाचे अध्यक्ष भरत ठुबे यांनी माहिती दिली आहे. सोशल मीडियावरील व्हायरल झालेल्या बातम्या चुकीच्या आहेत. त्या काँग्रेस नेत्याची आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ती केवळ वैयक्तिक भेट होती. कोणताही काँग्रेस नेत्याचा भाजपात पक्षप्रवेश झालेला नाही. या भेटीमुळे कोणतीही राजकीय खळबळ उडालेली नाही. ठुबे यांनी नागरिकांना आवाहन केलंय की अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. भाजपा हा देशातील सर्वात मोठा पक्ष असून पक्षप्रवेश हे वरिष्ठांच्या आदेशानुसार आणि नियोजनानुसार केले जातात. या नेत्यांच्या भेटीचा पक्षाशी कोणताही संबंध नाही, असंही ठुबे यांनी सांगितलंय.
काल झालेल्या भारतीय जनता पार्टीचा जो मेळावा होता त्यामध्ये शहरातील काही नगरसेवकांचा पक्षप्रवेश केला गेला होता. पक्षप्रवेश करत असताना भरपूर प्रमाणात लोकांची तिथं संख्या उपस्थित होती आणि त्यातच भारतीय जनता पार्टीचं जे कार्य आहे, देशाचं जे नेतृत्व आहे आणि बिहारचा जो काल निकाल लागला आहे त्यामुळे इच्छुकांची भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्यासाठी खूप जणांची इच्छा आहे. पण भारतीय जनता पार्टी ही एक रचनात्मक प्रक्रियेतून तयार झालेली पार्टी आहे. त्यामुळं मंडल स्तरावरून, बूथ स्तरावरून आणि जिल्हा स्तरावरती सर्वांच्या मतानुसार निर्णय घेतला जातो. त्यातच काही पक्षप्रवेश जे झालेत त्यांचा एक प्रो फार्मा असतो, तो सगळ्यांना विचारात घेऊन तो प्रदेशकडे पाठवला जातो. प्रदेशवरून निर्णय आल्यानंतर इथले जे काही प्रवेशांची प्रक्रिया असते ती पूर्ण केली गेली जाते. त्यामुळे असा सहज आणि अचानकपणे कुठलाही प्रवेश होत नाही. त्यामुळे जी काही चर्चांना उधाण आलं आहे, जो काही सोशल मीडियावर काही बातम्या फिरत आहेत की वेगवेगळ्या लोकांची काही तिथे आल्यामुळे प्रवेश झाला आहे किंवा अशी कुठलीही चर्चा ही वायफळ चर्चा आहे. पक्षाने असा कुठलाही प्रवेश घेतला नाही आणि घेणारही नाही. त्यामुळे जे काही संघटनात्मक रचनेतून जो काही मंडळ स्तरावरून जिल्हा स्तरापर्यंत काही नावांच्या याद्या जातात, त्यानुसारच आपल्या प्रदेश कार्यालयातून जिल्हा स्तरावरती जे काही पक्षप्रवेश असते ते केले जातात. त्यामुळे पक्षातील लोकांना विचारूनच या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि मी एक मंडल अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे जी जबाबदारी आहे त्यामुळे माझ्या प्रभागातील विभागातील जे काही असतील ते मला निश्चितच कळतात, विचारले जातात. त्यामुळे असा कुठलाही प्रवेश काही झालेला नाही. आणि जो कोणी आले असतील ते पालकमंत्री महोदयांना त्यांच्या खाजगी कारणासाठी भेटायला आले असतील. त्यामुळे माझं प्रसारमाध्यमांना हे सांगणं आहे की शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही बातम्या देऊ नये आणि त्याची चर्चा करू नये. त्यामुळे समाजात संभ्रम तयार होतो. एवढंच माझं सांगणं आहे. प्रसारमाध्यमांनी या गोष्टी थांबवल्या पाहिजे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.